न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील मोरगे वस्ती परिसरातील साई श्रद्धा कॉलनी आणि परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून दहशत माजवणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या पथकाने जेरबंद केला आहे. या संपूर्ण प्रकरणात ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रशासकीय अधिकारी सागर जावळे यांच्या घरासह परिसरात बिबट्याची वारंवार वर्दळ दिसून येत होते, ज्यामुळे नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली होती. यापूर्वी सागर जावळे यांच्या घरी त्यांच्या जर्मन शेफर्ड कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले होते. तसेच कॉलनीतील झिने सरांचा कुत्राही बिबट्याने उचलून नेल्याची घटना घडली होती. या सततच्या घटनांमुळे साई श्रद्धा कॉलनीत दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या परिसरात एक मादी बिबट्या आणि तिची दोन पिल्ले फिरत असल्याचे आढळून आले असून त्यापैकी एक पिल्लू वन विभागाच्या पथकाने पकडले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून सागर जावळे हे स्वतःच्या खर्चातून कोंबडीचा चारा पिंजऱ्यात टाकत होते, ज्यामुळे बिबट्याला जेरबंद करण्यास मोठी मदत झाली आहे.
आम्ही एक कोंबडी आणून टाकली होती इथं आणि त्या कोंबडीमध्ये एक बिबट्या आम्हाला काल सापडलाय आणि खतरनाक दिसतोय.
नागरिकांच्या सातत्यपूर्ण तक्रारी आणि पाठपुराव्यानंतर वन विभागाने तात्काळ कारवाई करत पिंजरे लावले आणि अखेर बिबट्याला सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात यश मिळवले. पकडलेला बिबट्या पुढील उपचार आणि निरीक्षणासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला आहे. बिबट्या पकडल्यामुळे साई श्रद्धा कॉलनीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून वन विभागाच्या तत्पर कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र परिसरात आणखी बिबटे असण्याची शक्यता लक्षात घेता सतर्कता ठेवावी आणि गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.